नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज दोन जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचे आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर या ठिकाणी अवकालेली सातशे वीस क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे पंच्याऐंशी रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती माजलगाव या ठिकाणी अवकालेली चौदाशे आठ क्विंटल, जास्तीत दर चार हजार एकशे शेहेचाळीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकावन्न रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती उदगीर जिल्हा लातूर या ठिकाणी अवकालेली चार हजार क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार एकशे बासष्ट रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी अवकालेली सहा क्विंटल, जास्तीत दर चार हजार दोनशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन.